आता मराठवाडा आणि विदर्भासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यात एक्क्याऐंशी हजार कोटींच्या गुंतवणुकीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सहा प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे. प्रामुख्यानं मराठवाडा आणि विदर्भात पंच्याहत्तर हजार कोटींची गुंतवणूक केली जाईल. यात सात विशाल आणि अतिविशाल प्रकल्प उभारले जाणार आहेत, तर लिथियम बॅटरी, सेमीकंडक्टर चिप प्रकल्प उभारले जाणार आहेत. त्यामुळे एकोणीस हजार तरुणांना रोजगारही या ठिकाणी प्राप्त होईल. ग्रीन एनर्जी, ग्रीन मोबिलिटी आणि सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रात मोठी गुंतवणूक होणार असल्यानं मोठा रोजगार निर्माण असल्याचं यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
जवळपास सहा प्रकल्पांना मान्यता दिली आहे आणि एकूण एक्क्याऐंशी हजार कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात होती आहे आणि डायरेक्ट वीस हजार रोजगार उपलब्ध होत आहे आणि इनडायरेक्ट जे या रोज या उद्योगांच्यावर अवलंबून छोटे मोठे जे अलाइड इंडस्ट्रीज आहेत, छोटे उद्योग आहेत, अशा या उद्योगांमधून देखील लाखो लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळणार आहेत.